कोरडे इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर, पस्तीस वर्षांची परंपरा लाभलेले सांगलीतील सर्वात भव्य पंचवीस हजार स्क्वेअर फीटचे शोरूम. सर्व प्रकारचे फर्निचर आणि इलेक्ट्रॉनिक्स होम अप्लायन्सेस मिळण्याचे एकमेव ठिकाण. डिजिटल पेमेंट आणि फायनान्सचीही सुविधा. नवनवीन डिझाईन्स, क्वालिटी आणि तत्पर सेवा म्हणजेच कोरडे इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर. पत्ता: स्टेट बँक शेजारी, सांगली तासगाव रोड, बुधगाव, सांगली. मोबाईल शहाण्णव एकोणनव्वद एकोणनव्वद सदुसष्ट शून्य सात आणि एक्क्याण्णव चारशे एकसष्ट नव्याण्णव शून्य शून्य सात.
तासगाव येथे तब्बल चोवीस वर्षानंतर आमसभेचे आयोजन. आमदार रोहित पाटील जनतेसमोर आमसभेस खरे उतरले. तालुक्यातील जनतेचे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने सोमवार दिनांक सव्वीस रोजी आमसभेचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी दहा तीसच्या सुमारास आमसभेस सुरुवात झाली. यावेळी पंचायत समिती, आरोग्य विभाग, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ, महावितरण, सार्वजनिक बांधकाम विभाग, पाटबंधारे विभाग, महाराष्ट्र प्राधिकरण, दुय्यम निबंधक, कृषी विभाग, भूमी अभिलेख, पोलीस, राज्य उत्पादन शुल्क, अन्न व औषध, सहाय्यक निबंधक, सहकारी संस्था, सामाजिक वनीकरण, वन विभाग, नगर परिषद, तहसील कार्यालय अशा विविध शासकीय कार्यालयांचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. या आमसभेदरम्यान आमदार रोहित पाटील यांनी अत्यंत संयमाची भूमिका घेत वडील स्वर्गीय आर आर आबा पाटील यांच्याप्रमाणेच प्रश्नाला योग्य समर्पक उत्तरे देत प्रसंगी विरोधकांना शाब्दिक कोपरखळ्या मारत मिश्किल टिप्पणी करत आमदार रोहित पाटील जनतेसमोर आमसभेस खरे उतरले. आमदार रोहित पाटील बोलताना उपस्थितीतील बहुसंख्य नागरिकांत स्वर्गीय आर आर आबांचा भास होत असल्याची चर्चा सुरू होती. या आमसभेस प्रशासकीय अधिकारी तहसीलदार अतुल पाटोळे, तासगावचे मुख्याधिकारी, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी, पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ आदी अधिकारी वर्ग, लोकप्रतिनिधी, महिला, सर्वसामान्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र मराठी न्यूज, तासगाव.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.